मंडळी, लाखो लोकांचा जत्था काल Pusegaवात पोहोचला होता. 1200च्या वर गाड्यांची नोंद, 2500च्या वर बैल आणि जिकडं बघल तिकडं नुसतं पब्लिक. कालचं Pusegaon बैलगाडा शर्यतीचं मैदान याची देही याची डोळा पाहण्याचा योग आला. उत्साहानं ओतप्रोत भरलेले चेहरे, बैल पळताना बघण्याची ती नशा आणि बैलगाडा क्षेत्रातली समधी सेलिब्रिटी बैल ही अशी डोळ्यासमोर होती. हे सगळं बघून एक व्हायरल झालेला डायलॉग आठवला, नाद पाहिजे हो नादाशिवाय काय. काल या डायलॉगचा अक्षरशः मला प्रत्यय आला. एकंदरीतच कालचं मैदान मोठ्या उत्साहात पार पडलं. मैदानाच्या निकालाचा संपूर्ण व्हिडिओ आपण ऑलरेडी बनवलेला आहे. तो व्हिडिओ बघायचा असेल तर त्याची लिंक तुम्हाला इथं वरती I button वरती दिलेली आहे, डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा तुम्हाला दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही डायरेक्ट लिंकवर जाऊन कालच्या मैदानाचा संपूर्ण निकाल बघू शकता. पण या सगळ्यात कालचं मैदान गाजलं ते अजून एका गोष्टीमुळे, ते म्हणजे Bakasurच्या गाडीला दिलेल्या निर्णयामुळे. सोशल मीडियावर सध्या Bakasurला पहिला नंबर न दिल्यामुळे वादंग निर्माण झालेला आहे. सगळ्या bakasur प्रेमींनी यावरून नाराजी व्यक्त केली आहे. म्हणूनच नेमकं काय घडलंय कालच्या मैदानात, Bakasurला पहिला नंबर का देण्यात आलेला नाहीये, Bakasurवर खरंच अन्याय झालाय का, सगळंच इन डिटेल या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, Pusegaonचं मैदान काल मोठ्या उत्साहात पार पडलं. या मैदानावर गरीब घरच्या गाडीला म्हणजेच वाघवाडीकरांच्या रोमन आणि सर्जा या घरच्या बैलजोडीला मानाचा हिंद केसरी किताब देण्यात आला. रोख रक्कम 2 लाख रुपये आणि सन्मान चिन्ह देखील बक्षीस म्हणून देण्यात आलं. त्याचबरोबर या गाडीचे ड्रायव्हर असणारे बारीक ड्रायव्हर सुरुल यांना सुद्धा मानाचा ड्रायव्हरचा हिंद केसरी किताब देण्यात आला. एकूण 1200 गाड्यांची नोंद या मैदानामध्ये झालेली होती. त्यापैकी 10 सेमी आणि एक फायनल पार पडला आणि यातूनच ठरली यंदाची मानाची हिंद केसरी बैलजोडी. मंडळी, गेल्या टायमाला या मैदानावर घरणिकीच्या राजानं बहुमान मिळवला होता, पण यंदा मात्र त्याला फायनल पर्यंतच मजल मारता आली. यावेळी bakasur, Mathur, cocktail, चिक्या, पिस्टन यासारखी नामांकित बैल Pusegaonच्या मैदानात आलेली होती. याशिवाय बऱ्याच नव्या बैलगाडा मालकांनी देखील आपलं नशीब आजमावलेलं होतं. पण यंदाच्या Pusegaonच्या मैदानात एक विषय जरा जास्त चर्चेला गेला, तो म्हणजे bakasur आणि Bakasurच्या निकालाविषयीचा. त्याबद्दलच खरं तर आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर त्याचं झालं असं की Bakasurनं नेहमीप्रमाणे गट आणि सेमी मोठ्या फरकानं काढला, पण फायनलच्या फेऱ्याच्या चिठ्ठ्या जेव्हा काढण्यात आल्या तेव्हा फायनलच्या फेऱ्याला पहिल्याच तासावर Bakasurची गाडी लागली. आता पब्लिकच्या अंगण गाडी लागली म्हटल्यावर नियोजनकर्त्यांनी Bakasurला पब्लिकच्या अंगण टाकला, तर आतल्या बाजून नवख्या घोटच्या सर्जाला टाकला. गट आणि सेमीला ह्याच्या उलट होतं, पण तरी बी नियोजन परफेक्ट जमलं. गाडीनं सुरुवातीपासूनच चांगला पिकअप घेतला.
आणि त्यात बी bakasur शेवटाला तोंडाव निकाल घेतो हे सगळ्यांना माहीतच होतं. त्यामुळं bakasur final मारणार असंच सगळ्याला वाटलं होतं. पण शेवटाला 5-10 फूट राहिलेला असताना कुठनं अशी शिकली कुणास ठाऊक, पण घोटच्या सरजानं तास सोडला आणि गाडी लॉबी टच झाली. त्याचा परिणाम असा झाला की नियमाप्रमाणे Bakasurची गाडी बाद ठरवण्यात आली. खरं तर यात्रा कमिटीनं जाहिरातीवर आणि माईकवर पुकारून सुद्धा या नियमांची व्यवस्थित माहिती बैलगाडा मालकांना दिलेली होती. त्यामुळे प्रथम दर्शनी तरी Bakasurवर अन्याय झालाय असं म्हणता येत नाही. Bakasurच्या गाडीशिवाय अजून 2 गाड्यांना देखील लॉबी टचमुळेच बाद करण्यात आलेलं होतं. पण Bakasurच्या प्रेमापोटी अनेकांना Bakasurवर अन्याय झाला असं वाटलं. खरं तर तसं बघायला गेलं तर निकाल हा Bakasurच्याच गाडीने घेतलेला होता, पण लॉबी टच झाल्यामुळे Bakasurचा तोंडचा घास गेला. पण कालपासूनच Bakasurवर अन्याय झाला अशा वादाला तोंड फुटलंय. सेमीला वेगळा नियम आणि फायनलला वेगळा नियम असे आरोप त्यांच्याकडून केले जात आहेत. पण यात्रा कमिटीकडून आणि इतर बैलगाडा शौकीनांकडून आता या मॅटरसाठी 2022च्या हिंद केसरी मैदानाचा संदर्भ दिला जातोय. 2022ला असंच झालं होतं. पहिल्या आलेल्या 2-3 गाड्या लॉबी टच झाल्यामुळेच 2022ला bakasur आणि सोन्या 50-50च्या गाडीला पहिला नंबर देण्यात आला होता असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे यात्रा कमिटीकडून बरोबर निर्णय दिला गेला असल्याचं बोललं जात आहे. आणि कोणच कोण हरलं आणि कोण जिंकलं यापेक्षा कोण कसं लढलं हे महत्वाचं आहे. त्यामुळे सगळीच बैल जीव खाऊन पळली, सगळ्यांचंच कौतुक आहे. शेवट काय हो, हिंद केसरीचा किताब ह्यो गरीब घरच्या रोमन आणि सर्जाच्याच घरी आलाय, त्यामुळे त्याचा आनंद मानूया. भलेही सगळ्यांच्या लाडक्या Bakasurचा तोंडचा घास गेला असेल, पण दुसऱ्या बाजूला एका नव्या बैलजोडीला हिंद केसरीचा बहुमान मिळालाय, त्याचं समाधान बाळगूयात. शेवटी हा खेळ अनिश्चिततेचा आहे. जिंकणार तो जिंकणारच आहे आणि हारणार तो हारणारच आहे. जिंकणाऱ्यानं हुरळायचं नाही आणि हारणाऱ्यानं खचायचं नाही. पुन्हा जोमानं उठायचं आणि तयारीला लागायचं. त्यामुळे तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल नेमकं काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.